नमस्कार आणि या मार्गदर्शित ध्यान सत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आपल्या मनात दडून बसलेल्या नकारात्मक भावना आणि विचारांना सोडून देण्यावर काम करू, ज्यामुळे आत्मप्रेम आणि क्षमेमधून सकारात्मक कृतीसाठी एक नवी जागा तयार होईल. कृपया एक आरामदायक बसण्याची स्थिती शोधा. तुम्ही खुर्चीवर बसू शकता किंवा जमिनीवर उशीवरही बसू शकता. तुमची पाठ सरळ पण सैल ठेवा. खांदे मोकळे सोडा. छाती खुली आणि हलकी वाटू द्या. पोट सैल ठेवा आणि तुमचा श्वास नाकाद्वारे हळूहळू आत आणि बाहेर प्रवाहित होऊ द्या. आता तुमचे डोळे मिटा आणि काही क्षण स्वतःकडे आतल्या दिशेने लक्ष द्या. आता एक दीर्घ श्वास घ्या. हवेचा प्रवाह नाकातून जात आहे आणि तुमचे लंग्स ताज्या हवेने भरत आहेत हे जाणवा. एक क्षण श्वास रोखा आणि मग हळुवारपणे सोडा. असं परत परत करा. आता जसं जसं तुम्ही श्वासावर ध्यान देणार, तुमचं शरीर सैल आणि शांत होतंय हे जाणवा. तुम्ही खूप छान करत आहेत. आता मी तुम्हाला विनंती करतो की तुमच्या मनात स्वतःबद्दल असलेले कोणतेही नकारात्मक भाव, राग, अपराधीपणा किंवा निराशा आठवा. कदाचित तुमच्या आयुष्यात एखादा प्रसंग असेल जिथे तुम्ही काही चूक केली असेल किंवा काही गोष्ट केली असेल ज्याबद्दल तुम्हाला आजही पश्चाताप वाटतो.
तो प्रसंग, ती भावना मनात आणा, पण त्यात गुंतू नका. फक्त दुरून निरीक्षण करा. त्या भावनांना ओळखणं हेच त्यांच्याशी शांतता प्रस्थापित करण्याचा पहिला पाऊल आहे. यानंतरच पाऊल म्हणजे हे समजणं की जे काही घडलं आहे ते आता संपलं आहे आणि त्याला चिकटून राहणं तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकतं. स्वतःला क्षमा करणं म्हणजे तुमच्या भूतकाळाला तुमचं भविष्य नियंत्रित करू न देणं. त्या नकारात्मक भावनांना सोडून देणं हा आत्मप्रेमाचा एक सुंदर कृतियोग आहे, जो तुम्हाला भावनिकरित्या मुक्त करतो, ज्यामुळे तुम्ही वर्तमान आणि भविष्याकडे एक मोकळ्या आणि निर्बंधरहित मनाने पाहू शकता. आता खालील वाक्य ऐका, जणू ती तुमच्या अंतःकरणातून येत आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ती मनात शांतपणे माझ्या मागे पुन्हा म्हणू शकता. आजपासून मी स्वतःला पूर्णपणे क्षमा करते या करतो. आजपासून मी स्वतःला पूर्णपणे क्षमा करतो आणि सर्व हानिकारक भावना व विचारांना सोडून देतो या देते व विचारांना सोडून देतो. मी त्या सर्व गोष्टी सोडून देतो व देते ज्या आता माझ्या उपयोगाचा नाहीत. मी त्या सर्व गोष्टी सोडून देतो ज्या आता माझ्या उपयोगाच्या नाहीत. मी माझा भूतकाळ बदलू शकत नाही. मी माझा भूतकाळ बदलू शकत नाही. पण स्वतःला क्षमा करून, पण स्वतःला क्षमा करून माझं भविष्य अधिक सुंदर करते. माझं भविष्य अधिक सुंदर करतो. मी स्वतःशी शांत आहे. मी स्वतःशी शांत आहे. आणि मला माझ्या अस्तित्वाचा अभिमान आहे. आणि मला माझ्या अस्तित्वाचा अभिमान आहे. क्षमा मला स्वतःला क्षमा मला स्वतःला नव्याने घडण्याचा स्वातंत्र्य देते. नव्याने घडवण्याचा स्वातंत्र्य देते. मी माझ्या भूतकाळाशी मी माझ्या भूतकाळाशी शांतता प्रस्थापित करून शांतता प्रस्थापित करून एक उज्ज्वल भविष्य घडवते या घडवतो. मी माझ्या भूतकाळाशी मी माझ्या भूतकाळाशी शांतता प्रस्थापित करून शांतता प्रस्थापित करून एक उज्ज्वल भविष्य घडवतो. एक उज्ज्वल भविष्य घडवतो. मी स्वतःवर प्रेम करण्याचा पात्र आहे. मी स्वतःवर प्रेम करण्यास पात्र आहे. मी स्वतःवर प्रेम करण्यास पात्र आहे. मी स्वतःवर प्रेम करतो. मी स्वतःवर प्रेम करतो आणि स्वतःला पूर्णतः स्वीकारतो. आणि स्वतःला पूर्णतः स्वीकारतो. हे शब्दांना काही क्षण तुमच्या अंतर्मनात गुंजू द्या. परत एकदा, आजपासून मी स्वतःला आजपासून मी स्वतःला पूर्णपणे क्षमा करते. पूर्णपणे क्षमा करतो आणि सर्व हानिकारक भावना आणि सर्व हानिकारक भावना व विचारांना सोडून देतो या देते.
भावनांना, विचारांना सोडून देतो. मी त्या सर्व गोष्टी सोडून देतो. मी त्या सर्व गोष्टी सोडून देतो ज्या आता माझ्या उपयोगाच्या नाहीत, ज्या आता माझ्या उपयोगाच्या नाहीत. मी माझा भूतकाल बदलू शकत नाही. मी माझा भूतकाल बदलू शकत नाही, पण स्वतःला क्षमा करून, पण स्वतःला क्षमा करून माझं भविष्य अधिक सुंदर करतो, अधिक सुंदर करतो. मी स्वतःशी शांत आहे. मी स्वतःशी शांत आहे आणि मला माझ्या अस्तित्वाचा अभिमान आहे. आणि मला माझ्या अस्तित्वाचा अभिमान आहे. क्षमा मला स्वतःला, क्षमा मला स्वतःला नव्याने घडवण्याचं स्वातंत्र्य देते. नव्याने घडवण्याचं स्वातंत्र्य देते. मी माझ्या भूतकालाशी, मी माझ्या भूतकालाशी शांतता प्रस्थापित करून, शांतता प्रस्थापित करून एक उज्ज्वल भविष्य घडवतो, एक उज्ज्वल भविष्य घडवतो. मी स्वतःवर प्रेम करण्यास पात्र आहे. मी स्वतःवर प्रेम करण्यास पात्र आहे. मी स्वतःवर प्रेम करतो. मी स्वतःवर प्रेम करतो आणि स्वतःला पूर्णतः स्वीकारतो, आणि स्वतःला पूर्णतः स्वीकारतो. परत एकदा या शब्दांना काही क्षण तुमच्या अंतर्मनात गुंजू द्या. आता तुम्ही विचार करा, इमॅजिन करा की तुमच्या हृदयात एक हिरवी कलरची रोशनी, लाईट तुमच्या हृदयात भरत आहे आणि तुमचं हृदय पूर्णपणे हे दिव्य ऊर्जेने, हे दिव्य रोशनीनी, लाईटनी तुमचं हृदय भरत आहे. हे हिरवी कलर रंगाने पूर्ण हृदय भरत आहे. चमकती हुई, चमकती अशी लाईट, चमकणारी अशी लाईट तुमच्या हृदयात भरत आहे आणि पूर्ण हृदय तुमचा ह्या रोशनीनी भरत आहे. हे जे लाईट आहे हे तुमच्या हार्ट चक्र म्हणजे हृदयाचा जो चक्र आहे त्यातून निघत आहे आणि ही जी लाईट आहे ही पूर्णपणे तुमच्या शरीरात डोक्या ते पायापर्यंत पूर्ण शरीरात भरत आहे आणि तुम्ही ह्या ऊर्जेने, या लाईटने चमकत आहे आणि तुमची जे किरणे आहेत ते तुमच्या शरीराच्या बाहेर चमकत आहे आणि एक गोला, एक बॉल बनत आहेत आणि पूर्णपणे तो बॉलच्या मधोमध तुम्ही आहेत आणि पूर्ण बॉल हे दिव्य हिरवे कलरचे लाईटने भरले आहे. असं बघा, विचार करा, इमॅजिन करा. इमॅजिन करणं म्हणजे विचार करणं. असं होत आहे. परत एकदा माझ्या मागे बोला मनामध्ये. आजपासून मी स्वतःला
आजपासून मी स्वतःला
पूर्णपणे क्षमा करते.
पूर्णपणे क्षमा करतो
आणि सर्व हानिकारक भावना
आणि सर्व हानिकारक भावना
व विचारांना सोडून देते.
व विचारांना सोडून देते.
मी त्या सर्व गोष्टी सोडून देते.
मी त्या सर्व गोष्टी सोडून देतो
ज्या आता माझ्या उपयोगाच्या नाहीत.
ज्या माझ्या आता उपयोगाच्या नाही.
मी माझा भूतकाळ बदलू शकत नाही,
मी माझा भूतकाळ बदलू शकत नाही,
पण स्वतःला क्षमा करून
पण स्वतःला क्षमा करून
माझं भविष्य
माझं भविष्य
अधिक सुंदर करते.
अधिक सुंदर करते.
मी स्वतःशी शांत
मी स्वतःशी शांत
आहे
आहे
आणि मला माझ्या अस्तित्वाचा अभिमान आहे.
आणि मला माझ्या अस्तित्वाचा अभिमान आहे.
क्षमा मला स्वतःला
क्षमा मला स्वतःला
नव्याने घडवण्याचं स्वातंत्र्य देते.
स्वतःला नव्याने घडवण्याचं स्वातंत्र्य देते.
मी माझ्या भूतकाळाशी शांतता प्रस्थापित करून
मी माझ्या भूतकाळाशी शांतता प्रस्थापित करून
एक उज्ज्वल भविष्य घडवते.
एक उज्ज्वल भविष्य घडवतो.
मी स्वतःवर प्रेम करण्यास पात्र आहे.
मी स्वतःवर प्रेम करण्यास पात्र आहे.
आपल्या चेहऱ्यावर एक स्माईल आणा आणि हे बोला माझ्या पाठोमाग.
मी स्वतःवर प्रेम करण्यास पात्र आहे.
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 मी स्वतःवर प्रेम करतो.
मी स्वतःवर प्रेम करते.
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 आणि स्वतःला पूर्णतः स्वीकारते.
आणि स्वतःला पूर्णतः स्वीकारतो.
आणि स्वतःला पूर्णतः स्वीकारते.
आणि स्वतःला पूर्णतः स्वीकारतो.
आणि स्वतःला पूर्णतः स्वीकारते.
आणि स्वतःला पूर्णतः स्वीकारतो.
या शब्दांना काही क्षण तुमच्या अंतर्मनात परत एकदा गुंजू द्या. आणि आता या ध्यान सत्राचा शेवट करताना काही खोल श्वास घ्या. तुमचं लक्ष क्षणभर तुमच्या तलव्यांकडे आणा, हातांकडे आणा. तिथे तुम्हाला जाणवणाऱ्या ऊर्जेचा किंवा संवेदनाचा अनुभव घ्या. चेहऱ्यावरती एक स्माईल आणा आणि जेव्हा तुम्ही तयार असाल हळुवारपणे तुमचे डोळे उघडा. तुमचा आभार. माझे व्हिडिओज अजून असे meditation व्हिडिओजसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण फ्युचरमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन भेटू द्या. धन्यवाद.